नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
राष्ट्रीय परिषद सदस्य तसेच nagarsevak शैलेश रामचंद्र धात्रक आणि नगरसेविका सौ मनीषा शैलेश धात्रक यांच्यातर्फे 26 जानेवारी निमित्त झेंडावंदनाचा कार्यक्रम सकाळी आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रभागातील नागरिक तसेच ज्येष्ठ त्यांच्यासोबतच लहानांनी सुद्धा या ध्वजवंदन कार्यक्रमाला आपली उपस्थिती लावली. आलेल्या सर्व नागरिकांचं शैलेश धात्रक व मनीषा धात्रक यांनी आभार मानले. सोबतच युवा नेतृत्व पूजा शैलेश धात्रक याही उपस्थित होत्या. Bureau report, Indian TV news.
ईश्वर चरणी प्रार्थना. शैलेश धात्रकांना विनंती करते की दोन शब्द बोलावे.
सर्व नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सगळेजण जमलेल्या व झेंडावंदनाला सलामी दिले याबद्दल व प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.